नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आता शेतकऱ्यांना जर शेती करायची झाली तर आधुनिक अवजारं लागतात, जसं की सोयाबीन असेल, तूर असेल, हरभरा असेल, मका असेल आणि भरपूर तुमच्याकडे जी काय पिकं असते त्यात चालणारं आपल्याकडे एक अवजार म्हणलं तर Powar weeder. आता पॉवर विडरची माहिती कुणाला नाही, सगळ्यांना माहिती आहे. ज्यावेळेस दोन हजार अकरा सालापासून आपण हे Powar weeder विकत असताना Powar weeder बरोबर आपण अवजार देत असतो आणि NAVKRANTI AGRO एजन्सीमध्ये काय भेटतं तर पूर्ण अवजाराचा सेट आपण या पॉवर विडरवर देतो. आपल्याकडे दादा आलेले आहेत, तर त्यांचं सर्वप्रथम आपण स्वागत करूया. दादा, तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि तुमचं नाव सांगा.
बजरंग महादेव ठाकरे, अ, राहणार देवगाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
बघा, हे परांडावरून दादा आलेले आहेत. तर मित्रांनो, सांगायची गोष्ट अशी की या Powar weeder बरोबर आपण काय देतो अगोदर बघूया. पहिल्यांदा बघा, Powar weeder देतोय. हा सात एच पीचा Powar weeder आहे, पेट्रोलमध्ये आहे. ज्या शेतकरी बांधवांना पेट्रोलमधला पाहिजे पेट्रोलमधला आहे, डिझेलमधला पाहिजे डिझेलमधला आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी रोटर देतोय आपण, चार दोन्ही आठ आणि आठ दोन्ही सोळा, सोळा दोन्ही बत्तीस ब्लेडचा रोटर, दोन बाजूला दोन थाळ्या आहेत. त्यानंतर आता हे झालं Powar weeder सोबत. फक्त Powar weeder घेतला तर एवढं येतं. आता काय झालं की काळाच्या ओघामध्ये आपल्याला समजा कोळपणी करायची आहे, फनपाळी करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला इतर कामं शेतीची करायची आहेत. मजूर तर भेटत नाही, तणनाशक मारायचं म्हणलं तरी सुद्धा भरपूर खर्च येतो आणि तणनाशकानं आपली जमीन नापीक होत चाललेली आहे मित्रांनो. मग त्यासाठी आपण दुसरे कसं अवजार बनवलंय, त्याला म्हणतात अवतवखर, कोण कुळव म्हणत असेल तर हे कुळव आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा विविध प्रकारचे मॉडेल आपण बनवले आहेत, ते पण तुम्ही बघू शकता. आता हा कुळव आहे, ह्याच्यामध्ये आपण कोळपणी यंत्र दिलेलं आहे. त्यानंतर तीन फन दिलेले आहेत आणि ही पास पण या ठिकाणी दिलेली आहे. आता रेझर पण या ठिकाणी आहे, बघू शकता तुम्ही या ठिकाणी हा रेझर आहे. हा रेझर सुद्धा आता ॲडजस्टेबल रेझर आहे. आणि हे सर्व चालण्यासाठी जर ट्यूब टायर जर ग्रीप पकडत नसतील किंवा ट्यूब टायर जर हे होत असेल, घसरत असेल तर त्या ठिकाणी ग्रीपवाले लोखंडी टायर म्हणजे लोखंडी चाकं आपण या ठिकाणी दिलेले आहेत. तर एवढं सगळं आपण देत असताना काय बिगर सबसिडीचे मॉडेल आहेत, काय सबसिडीचे मॉडेल आहेत, तर हे सगळं मॉडेल आपण दादांना दिले. आता या दादांचं सुद्धा नाव जाणून घेऊया. दादा, नाव सांगा.
चंद्रकांत वर्षकेतू भोगील, दांडेगाव, तालुका मुंबई आमचं.
गाव कुठलं? भूममधून आले दादा. कसं वाटलं मशीन तुम्हाला?
एक नंबर मशीन आहे, म्हणून कालच आम्ही इथे येऊन बघितल्यानंतर आज नेण्यासाठी आलो.
बर, काल अं, काल दादाने बुकिंग करून गेले होते आणि नंतर इथं आल्यानंतर त्यांनी मशीन आज खरेदीच गा- गाडीत घेऊन आला तुम्ही गाडी घेऊन आलेला आहेत.
बुक केलं होतं. हो, गाडी घेऊन.
मित्रांनो, अं, काल दादांना जरा काल का परवा त्रास झाला की आपला ॲड्रेस सापडला नाही, तर तुम्हाला अजून एकदा सांगतो आपला ॲड्रेस लक्षात ठेवा.
हा, ॲड्रेस सापडला नव्हता.
अं, तुम्ही पंढरपूरला आल्यानंतर पहिल्यांदा सरगम चौकामध्ये यायचं. सरगम चौक चौक सगळ्याला माहिती आहे. सरगम चौकापासून एक मेकॅनिकल लाईन आहे, त्या मेकॅनिकल लाईनला रिलायन्स पेट्रोल पंप, धीरूभाई अंबानीचा रिलायन्स पेट्रोल पंप आहे, त्याच्या समोरच्या बाजूला चार मजली बिल्डिंग आहे, ते आपलं ऑफिस वजा दुकान आहे. आणि तिथून एक आठ ते नऊ किलोमीटरवर शुगर जुन्या अकलूज रोडला शुगर किंग ट्रॅक्टर कंपनी या ठिकाणी हे कंपनीचं आउटलेट आहे. तर पत्ता पुन्हा एकदा लक्षात घ्या तुम्ही. तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीचं ही सगळी अवजारं आपण अ, दादांना दिलेली आहेत. बरेच शेतकरी बांधव अ, दुकानला येतात, काही शेतकरी बांधव बघतात आणि नंतर सुद्धा खरेदी करतात. तर त्यांना सुद्धा बघायला भरपूर या ठिकाणी वस्तू आहेत, जसं की रोटर, Powar weeder, ट्रॅक्टर, विविध प्रकारची अवजारं. अ, तर आता तुम्ही कशात हे चालवणार आहे सांगा.
आता हे सोयाबीनमध्ये, उडदामध्ये,
पपई.
हम्म, बर, म्हणजे ह्याच्यामध्ये रोटरनी, कोळपणी, फनपाळी.
पपईमध्ये. हम्म. हा हा.
पहिलं पै पूर्वी मग कशानं करत होता काम ते?
बैलाने.
आता बैल आहेत का?
बैल नाहीत आता.
म्हणजे होती का विकली?
विकली.
कधी विकली?
ट्रॅक्टर घेतल्यावर विकली मोठा.
मोठा ट्रॅक्टर घेतला, म्हणजे मोठा पण ट्रॅक्टर आहे तुमच्याकडे.
हम्म. हा.
पण मग मोठा असताना हा काय घेतला?
हे आपलं कोळपणी हे मोठे.
मोठ्यानं होत नाही, म्हणजे मोठे आत बसत नाहीत.
हा.
बरोबर आहे दादांचं. मी एवढं का खोदून विचारतोय, मला सुद्धा दादा सगळं माहिती आहे, कारण दोन हजार अकरा सालापासून मी ज्यावेळेस दुकान टाकलं त्यावेळेस शेतकरी बांधवांसाठी काही अडचणीच्या गोष्टी आहेत, जसं की मजूर भेटत नाही, मोठा ट्रॅक्टर असला तर मोठा ट्रॅक्टर आत अंतर्मशागतीमध्ये चालत नाही. अशा अडचणीवर एक सोल्युशन म्हणून, एक पर्याय म्हणून आम्ही सुरुवातीला Powar weeder, किसान कोळप यंत्र, बॅक रोटरी असं विक्रीला ठेवलं. त्यावेळेस हे नवीन होतं, परंतु आज ते प्रत्येकाच्या गरजेची गोष्ट झालेली आहे. प्रत्येक शेतकऱ्याकडे हे वस्तू असावी असा हा दृष्टिकोन निर्माण झालेला आहे शेतकऱ्याचा, आणि म्हणून दादाने हे खरेदी केलेलं आहे. दादांचं अगदी बरोबर आहे, मोठा ट्रॅक्टर मोठ्याचं काम करतो आणि छोटा ट्रॅक्टर छोट्याचं काम नक्कीच करतो, मजूर वाचवतो.
हम्म.
आणि इंदोरीकर महाराजांनी म्हणलं होतं की श-, अं, जो काय शेतकरी सुद्धा आज मजुराच्या घरी जाईल, तर ती वेळ आलेली आहे मित्रांनो, कारण मजूर भेटत नाही. म्हणजे मी तुम्हाला काय मुद्दाम सांगत नाही, तर ते, अं, मजुराला आज पर्याय राहिलेला आहे. आणि मजुरी पूर्वी जी लोक कष्ट करत होती, कष्ट करण्याचं माणसाचं सुद्धा प्रमाण राहिलेलं नाही. आज जर एखाद्या तुमच्या तरुण मुलांना विचारलं बाबा तुम्ही शेतात काम करा, तर कोण तयार होत नाही. सांगायचा उद्देश काय, मग त्याला पर्याय म्हणून आपण हे आधुनिक शेती अवजारं मार्केटमध्ये आणत असतो आणि त्याला वेगवेगळी इम्प्लिमेंट आपण देत असतो, जसं की हायड्रोलिक वखर असेल, विविध प्रकारचे. तुम्ही आल्यानंतर तुम्हाला समजेल, असं इथं, अ, व्हिडिओमध्ये एवढ्याशा समजणार नाही. पण आता त्याच्यासोबत आपले दुसरे एक दादा आहेत, त्यांचं नाव जाणून घेऊया.
दादा नाव सांगा तुमचं मोठ्यानं.
कैलास मुकुंद भोगील, राहणार दांडेगाव, तालुका भूम.
गाव? भूममधून आलेत. धन्यवाद. तुमचं नाव सांगा दादा.
विजय परमेश्वर साळुंके, दांडेगाव, भूम.
गाव? भूममधून आले. दुसरे हे पण दादा आहेत, नाव सांगा.
बाबासाहेब पांडुरंग शिंदे, राहणार दांडेगाव, तालुका भूम.
धन्यवाद. तर बघा, हे भूममधली ही मंडळी आहे आणि मग ह्यांनी घेतला, मग आता मला पण असाच Powar weeder घेऊ वाटतोय असं म्हणून दुकानामध्ये पण आले होते. तुमचं एक एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णवची ऑफर बघितली, पेट्रोलचा Powar weeder बघितला आणि मग मला आता आवत वखर फक्त पाहिजे. दादांना तो पण Powar weeder मी दाखवला. मग तिथून आम्ही दुकानातून आपल्या ह्या कंपनीच्या आउटलेटमध्ये आलो. ते पण दादा या ठिकाणी आहेत. तुमचं सहर्ष स्वागत करतो. दादा नाव सांगा.
विठ्ठल मारुती आष्टेकर, शिंदेगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर.
गाव कुठलं? बघा, हे अहिल्यानगर म्हणून कर्जतमधून दादा आलेले आहेत. आता त्यांना सुद्धा हा आवडला का? कसं वाटतं?
हो, छान आवडलं आहे.
तर हा त्यांना पण आवडलेला आहे. त्यांच्या सोबत आले दादा, नाव सांगा.
किरण महादेव भुजबळ, राहणार शिंदे, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
गाव? बघा, पाठीमागे त्यांच्या गाडी उभी आहे. अं, मला वाटतंय कुठली गाडी आहे तुमची?
वॅगनर.
वॅगनर गाडी आहे. दादा म्हटले की मला वॅगनर मध्येच घेऊन जायचं आहे. तुमची कुठली?
बोलो बोलो.
बोलोरो. बोलोरो गाडी घेऊन आली. म्हणजे गाडीत बसतंय हे म्हणायचं. सुट्ट सुट्ट केलं तर गाडीत सुद्धा बसतंय. तुम्ही मित्रांनो या आणि NAVKRANTI AGROला व्हिजिट करा, बघा. बरेच शेतकरी बांधव कॉमेंट करतात की ह्याचं डेमो दाखवा, तर आता डेमो दाखवायची गरज राही नाही राहिली नाही का, तर हे दादा नेले का ते व्हिडिओ काढतात आणि आम्हाला पाठवतात आणि आम्ही यूट्यूबला पाठवतो. तर मोटरसायकल चालवल्यासारखं आहे.
मोटरसायकल चालवल्यासारखं आहे. हा, मोटरसायकल चालवल्यासारखं आहे.
हा, चालवून बघितलं?
चांगलं आहे. हा हा, चालून बघितलंय, चांगलं आहे.
बर.
हो.
तर एकदा आमचा पवार सर आता या ठिकाणी तुम्हाला सगळं चालू झालंय काही पेट्रोल वगैरे ओके. तर ह्याच्यामध्ये आपण चालू करून बघूया आणि मग तुम्हाला दाखवू. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.